murtijapur तालुक्यातील कारंजा रस्त्यावरील तुरखेड फाट्याजवळ गुरुवारी सायंकाळी 5 वाजता विरुद्ध दिशेने येणाऱ्या कारने ऑटोला जबर धडक दिली. या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला आणि तिघे गंभीर जखमी झाले आहे. सदर कारचालक हा नशेत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने पुणे येथे नुकत्याच घडलेल्या घटनेची आठवण करून दिली आहे. पुणे येथे 2 दिवसांपूर्वीच एका अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगाने गाडी चालवत तरुण व तरुणीचा बळी घेतल्याच्या बातम्या सुरू असतानाच अकोला जिल्ह्यात देखील अशीच एक घटना घडली. murtijapur कारंजा रस्त्यावरील तुरखेड फाट्याजवळ गुरुवारी सायंकाळी 5 वाजता एका भयानक अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला आहे. डॉक्टर कांबे यांच्या डेंटल कॉलेजसमोर खेरडा येथून मूर्तिजापूरकडे प्रवासी घेऊन येणारा ऑटो क्रमांक MH 37 G 572ला कारंजाकडून मूर्तिजापूरकडे जात असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक MH 37 V 5210 याने धडक दिली. स्विफ्ट कार चालक नशेच्या धुंदीत होता आणि रॉंग साईडने भरधाव वेगाने गाडी चालवत होता, असे स्थानिकांनी सांगितले. या अपघातात ऑटोचालक अमर सुरेश फुलझेले वय 35 वर्ष, विश्राम सुरेश जाधव वय 50 वर्ष आणि दीनानाथ रामराव पवार वय 12 वर्ष हे आजोबा नातू गंभीर जखमी झाले. तर उजावंती विश्राम जाधव वय 40 वर्ष आणि दिव्या अजय पवार वय 3 वर्ष या आजी नात यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर, अमोल खंडारे आणि बादशाह यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तात्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अकोला येथे हलवण्यात आले. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत आणि police head constable Deepak Kanade यांनी तपास सुरू केला आहे. स्विफ्ट कारचालक मद्यप्राशन करून मद्यधुंद होता आणि त्याच्या खिशात दारूची बाटलीही सापडली असल्याचे स्थानिकांनी पोलिसांना सांगितले. तपासाअंती आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल, असे ठाणेदार भगत यांनी सांगितले. या भयानक अपघाताने परिसरात हळहळ करणारे वातावरण निर्माण झाले आहे. तर नशेच्या धुंदीत वाहन चालवणे हे किती धोकादायक आहे याची पुन्हा एकदा जाणीव झाली आहे.